बार्शी येथील विचारांचा अंकुश या साप्ताहिकाचे संपादक सुहास कांबळे यांच्यावर खंडणी मागणे आणि शासकीय कामात अडथळा आणल्याचा आरोप करत बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सोलापूर जिल्ह्यातील बार्शी येथील विचारांचा अंकुश या साप्ताहिकाचे संपादक सुहास कांबळे यांच्यावर खंडणी मागणे आणि शासकीय कामात अडथळा आणल्याचा आरोप करत बार्शी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. त्या संदर्भात संभाजी ब्रिगेड बार्शी यांच्या वतीने तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले. सुहास कांबळे यांनी गेल्या अनेक दिवसांपासून बार्शीतील अवैध व्यवसायांचा पर्दाफाश केल्यानंतर पोलिसांच्या भ्रष्टाचारावरही त्यांनी त्यांच्या साप्ताहिकातून ताशेरे ओढले होते. त्यांनी साप्ताहिकातून अवैध दारू धंदे, गुटखा, मटका, जुगार, अवैध प्रवासी वाहतूक अशा अनेक विषयांवर प्रसिद्धी केली होती. त्यामुळे त्यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल केला. अवैध धंद्यांना रोख बसवून चार कुटुंबे उद्ध्वस्त होण्यापासून वाचवण्याच्या कामात अडथळा आणल्याने खंडणीखोरी केल्याचे बक्षीस बार्शी पोलीस स्टेशनने पत्रकार सुहास कांबळे यांना दिलंय. संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने धरणे आंदोलनात पत्रकार सुहास कांबळे यांच्या विरुद्धचे गुन्हे तात्काळ मागे घ्यावे, संबंधित पोलिसांचे आणि अधिकाऱ्यांचे सर्व पूर्व रेकॉर्ड तपासावे, तसेच त्या सर्व कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची खात्यांतर्गत चौकशी करून त्यांच्याविरुद्ध योग्य ती कारवाई करावी. पत्रकारांच्या संरक्षणाबाबत आणि पत्रकारांच्या बाबत प्रशासनाकडून होणाऱ्या अन्यायाविरुद्ध शासनाने गंभीर होऊन तात्काळ पत्रकारांना संरक्षण द्यावे असे निवेदन माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री, राज्य मानवाधिकारी आयोग, मुख्य सचिव, गृह मंत्रालय, पोलीस महासंचालक, विशेष पोलीस महानिरीक्षक तसेच जिल्हाधिकारी, उपपोलीस अधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांना निवेदन देण्यात आलंय. मराठी पुरोगामी पत्रकार संघ, राष्ट्रीय चर्मकार महासंघ, मराठा सेवा संघ, सहजीवन बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटी, जनसेवा युवक संघटना, ललित बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, संभाजी ब्रिगेड यांच्या वतीने पत्रकार सुहास कांबळे यांना पाठिंबा देण्यात आलाय.
लोकशाहीचा चौथा स्तंभ असणाऱ्या पत्रकारिता आणि त्याच पत्रकारितेच्या माध्यमातून बार्शी शहरामध्ये असणारे अवैध धंदे, त्या अवैध धंद्याविरोधात बार्शीतील पत्रकार सुहास कांबळे यांनी वारंवार अवैध धंद्याविरोधात आवाज उठवलेला आहे आणि त्यांनी उठवलेला आवाज हा कुठेतरी बार्शी पोलिसांना त्या ठिकाणी त्रासदायक वाटू लागला, म्हणून बार्शी पोलिसांनी त्यांच्या विरोधात काल खोटा गुन्हा दाखल केलेला आहे खंडणीचा आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही आज बार्शी तहसील कार्यालयासमोर धरणे आंदोलन धरत आहोत. या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून लवकरात लवकर त्यांच्यावरील जो खोटा गुन्हा दाखल झालेला आहे तो त्वरित माघारी घ्यावा, अन्यथा यापुढे संभाजी ब्रिगेडच्या स्टाईलनं त्या ठिकाणी आम्ही आंदोलन करू व पोलीस प्रशासनाला त्या ठिकाणी जागा जाग आणण्याचं काम देखील आम्ही संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून करणार आहोत आणि याची दखल सर्व प्रशासनाने त्वरित घ्यावी एवढी फक्त आम्ही या ठिकाणी प्रशासनाला इशारा देत आहोत.
गेली तीन चार वर्षापूर्वीपासून मी सामाजिक कार्य करीत आहे. त्याचबरोबर माझ्या साप्ताहिकामधून मी अवैध धंदे, त्यामध्ये अवैध प्रवासी वाहतूक असेल, अवैध दारू विक्री असेल, गांजा विक्री असेल, मटका असेल, ह्या सर्व प्रश्नांवरती आवाज उठवला. त्याचबरोबर माझ्या साप्ताहिकातून मी लिखाण केलं. या सर्व गोष्टीचा राग मनात धरून बार्शी पोलीस स्टेशनच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी संगनमताने माझ्यावरती काल खोटा गुन्हा दाखल केला, ज्यामध्ये सरकारी कामात अडथळा करणे आणि खंडणी मागणे या स्वरूपाचा तो गुन्हा खोट्या पद्धतीचा दाखल केला. मी आजपर्यंत कोणालाही खंडणी मागितली नाही किंवा पैसे मागितले नाही, परंतु यांना म्हणा यांच्या कामामध्ये, त्यांच्या भ्रष्टाचारामध्ये मी अडथळा निर्माण करत होतो, म्हणून त्यांनी जाणून बुजून माझ्यावरती हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. तरी मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांना तसेच या यंत्रणेला विनंती करतो की मला न्याय मिळवून द्यावा.
तुकाराम गोडसे, सी चोवीस तास, सोलापूर.